घरं पाण्यात आणि मुलांना वाचवलं, तसंच गायी, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या या सगळ्या वाहून गेल्या. इंदापूर तालुक्यात कळंब गावाच्या महिलांनी या सगळ्या संदर्भात आक्रोश व्यक्त केलेला आहे. Jai Maharashtra सोबत बोलताना या महिलांना अश्रू अक्षरशः अनावर झाले. आपण पाहतोय कळंबमध्ये काल ज्या प्रकारे तुफान पाऊस झाला, या पावसामुळे इथं ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
काय सांगाल, काल मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या या घरामध्ये पाणी होतं, किती पाणी होतं?
पाणी पाका छत्राला लागलं एवढं पाणी होतं. आम्ही छत्रा जेवढं पाणी लागलं एवढं त्या पाण्यात बाहेर निघालो गुरं हे घेऊन सगळी.
बर, किती नुकसान झालं तुमचं?
धान्याचं भरपूर नुकसान झालं. 2 गाया मेल्या, म्हणजे वाहूनच गेल्या थोडक्यात म्हणायचं.
बर.
आणि सगळ्या वस्तीचे खुरवडं कोंबड्याचं ते बिन वाहून गेलं. आणि 7-8-10 शेळ्या बिन मरून पावल्या.
आम्हाला त्या दिवशी 5 वाजता पाणी आलं. नदीला पाणी येता येता 10 मिनिटात पाणी रानात आलं. आधीच पावसाचं पाणी आमच्यात नेहमीच तळ असल्यावानीच असतं, पण 5 वाजता पाणी आल्यानंतर तुम्हाला सांगते 10 मिनिटातच गुळणी आली. तसंच आम्हाला प्रयत्न केला, माल ही काढायचा प्रयत्न केला, पण आमचा प्रयत्न झालाच नाही. परत घरानंतर पाणी शिरलं, परत पाणी शिरत शिरत पाण्यात वाढत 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 आम्हाला फक्त गुरं काढायचा आम्हाला प्रयत्न केला. आम्ही तसंच गुरं काढली. मला पोहता येत नाही तरी पण ह्या 3 वेळा आम्हाला गटकाळ्या खाल्ल्या, गायीने मला पाडलं, तरी आम्ही प्रयत्न करत करत बाहेर निघालो. माधव शिंदे आले, त्यांनीही गुरं काढू लागितली, गावकऱ्यांनीही गुरं काढू लागितली आम्हाला.
मंत्री महोदय आले, आम्हाला गावच्या पुढाऱ्यांनी सांगितलं की रोडवरती या, आतमध्ये येणार नाहीत. आम्ही रोडवरती जाऊस तर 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 मंत्री महोदय निघून गेले.
बर.
शासनाचे पंचनामा करायला आले, त्यांना म्हणलं आतमध्ये चला. मी स्वतःच गेलतो तिथं, म्हणलं आतमध्ये चला, पंचनामा तिथं गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की पंचनामा काय झालंय ते. ते पंचनामा करायला म्हणले तुम्हीच रोडवरती या. आमचा पंचनामा रोडवरती केला.